हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी सीमा माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मागचा माझा तुम्ही मिशोचा हॉल बघितलाच असेल. तर मिशो हॉलमध्ये मी बऱ्याच साऱ्या वस्तू दाखवल्या. मी काय काय मिशोवरून परचेस केलं ते तुम्हाला दाखवलं. तर त्याच्यामध्ये एक वस्तू अशी होती मी जी मी तुम्हाला दाखवली नाही. मी तुम्हाला सांगितलं की मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवीन. तर ती वस्तू ही आहे की मी माझ्या किचनसाठी डी आय वाय एक करते आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया हे. तर मी काय मागवले किचनसाठी ते मी तुम्हाला दाखवते आता. तर जड आहे खूप. मी किचनसाठी मागवलं आहे हे स्क्रू आहेत, खूप जड आहे हे, दाखवते तुम्हाला. तर ह्या अशा प्रकारच्या फळ्या मागवलेल्या आहेत मी. तर हा एक बॉक्स आहे, हा एक बॉक्स आहे, तर दोन बॉक्स आहेत आणि एका बॉक्समध्ये दोन फळ्या आहेत. तर अशा चार फळ्या मी मागवलेल्या आहेत. आणि मला किचनमध्ये शेल्विंग करायचं आहे ह्याचं. हे शेल्फ्स मला, हे फ्लोटिंग शेल्फ्स आहेत ॲक्च्युली वुडनमध्ये. तर हे मला किचनमध्ये लावून घ्यायचे आहेत. आणि आता ते मी कसे लावणार आहे, कसे डेकोरेट करणार आहे ते तुम्हाला नंतर पुढे जाऊन दाखवेनच. आता ह्या शेल्फ्स कसे आहेत ते मी सुद्धा अजून बघितले नाहीत, अजून अनपॅक केलेलं नाही आहे. तर म्हटलं आता तुमच्यासोबतच अनपॅक पण करूया आणि बघूया सुद्धा, तुम्हाला सुद्धा दाखवूया आणि मी सुद्धा बघते कसं आहे ते. मला कटर लागणार आहे. तर खूप छान व्यवस्थित पॅक करून आलेलं आहे मिशोकडून. अगदी म्हणजे जराही डॅमेज होणार नाही वस्तू, अशा प्रकारे आलेली आहे. ओके, तर खूपच जास्त चांगलं पॅकिंग होतं यांचं, काढता काढता नाके नऊ. ठीक आहे, तर ह्या हे असे फ्लोटिंग शेल्फ्स आहेत. आता हे कसे काय बसणार आहेत वगैरे मला इतकं आयडिया येत नाही आहे. बघूया आपण कसं काय होतंय ते. हम्म. तर ह्यांनी काय केलेलं आहे ना, हे फ्लोटिंग शेल्फ म्हणजे ह्याला असे खालून अँगल वगैरे काही दिसू नये ना, म्हणून ह्या अशा पट्ट्या दिलेल्या आहेत. म्हणजे ह्या पट्ट्यांना आपण खिळे ठोकायचे आहेत, असंच काहीतरी आहे त्यांची टेक्निक. आता बघूया, आमचे मिस्त्री येतील आणि बघतील, करतील कसं काय लावायचं आहे ते त्यांनाच समजणार आहे. मला तर तेवढं काही ही कॉन्सेप्ट क्लिअर होत नाही आहे अजून.
पण ठीक आहे, हे त्यांनी मेटलच्या इथे पट्ट्या दिलेल्या आहेत जेणेकरून खिळे आणि अँगल वगैरे दिसणार नाहीत. तर हे असे शेल्फ मी लावणार आहे किचनमध्ये. तर हे सगळं काम झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच. तर आज घरामध्ये भरपूर पसारा आहे, कारण का किचनमधलं सगळं सामान मी इथे हॉलमध्ये आणून ठेवलं आहे, कारण का आता किचनमध्ये ड्रिलिंग वगैरे हे सगळं काम चालणार आहे, त्यामुळे सगळं किचनमधलं सामान बरंचसं मी इथे हॉलमध्ये आणून ठेवलं आहे. तर आता ह्या शेल्फसाठी मी अजून काय काय आणलेलं आहे मटेरियल, म्हणजे मी इथल्या लोकल शॉपमधूनच आणलं आहे, इलेक्ट्रिक अँड हार्ड हार्डवेअरमधून. तर ते सुद्धा तुम्हाला एकदा दाखवते, म्हणजे तुम्हाला सुद्धा म्हणजे मी काय करणार आहे त्याची थोडीशी पूर्वकल्पना येईल आणि नंतर झाल्यावर ते कसं दिसतंय ते पण बघूया आपण. तर हा ओव्हन मी इथे काढून ठेवलेला आहे. इथे किचनमधलं सगळं सामान मी इथे डायनिंग टेबलवर आणून ठेवलं आहे. ठीक आहे, तर ही वायर आणली आहे, टू पिन्स आणले आहेत. परत ही ना टू वे टेप आहे, खूप हेवी ड्युटी अशी ही टू वे टेप आहे, ज्याच्याने की मी इलेक्ट्रिक ही स्ट्रीप लाईट आहे ना ती त्या शेल्फ्सना लावणार आहे खालच्या बाजूने, म्हणजे मग ते लाईट्स लागले ना तर खूप छान दिसेल ना. तर ही स्ट्रीप लाईट आणलेली आहे आणि हे त्याचे अडॅप्टर्स आहेत, त्या लाईटसाठी अडॅप्टर्स लागतात ना, तर ते अडॅप्टर्स पण आणून ठेवले आहेत. स्ट्रीप लाईट आणली आहे, वायर आणली आहे, टू पिन्स आणले आहेत आणि ही टू वे टेप आहे, heavy duty two two way tape आहे. आणि मी आणलेलं आहे ते जे लाईट्स आहेत ना ते लावण्यासाठी हे अशा पट्ट्या घेतलेल्या आहेत. ते आता तुम्हाला आता असं तर समजणार नाही, ते झाल्यानंतरच समजेल. तर हे सगळं आता बनवून झाल्यावरच तुम्हाला कळेल की कसं काय आहे, त्या पट्ट्या कशा दिसणार आहेत. त्या पट्टीच्या आतून अशी एल ई डी लाईट येणार आहे आणि मग ते असं छान दिसणार आहे. म्हणजे असं आपण ट्यूबलाईट वगैरे लावतो ना, आणि ट्यूबलाईटला कसं कवर असतं तशा टाईपचं ते कवर येणार आहे त्या पट्टीला, ट्रान्सपरंट. तर आता आमचे मिस्त्री येणार आहेत, त्यांना बोलवलं आहे साडेदहा वाजता, साडेदहा झालेले आहेत ऑलरेडी. तर आता ते ये येतीलच आणि मग काम सुरू करतील त्यांचं. तुम्हाला काम चालू असलेलं पण दाखवेन आणि झाल्यानंतर मी कसं त्याला डेकोरेट करणार आहे ते सुद्धा दाखवेन. तर मिस्त्री म्हणजे इलेक्ट्रिशियनच ते आहेत हे आमच्या इकडचे. तर आमचं काही छोटं असं किडूक मिडूक पा काम असलं ना का हेच येतात. आमच्या अगदी घराच्या जवळच दुकान आहे यांचं. तर त्यांना मी बोलवलं आणि दाखवलं सगळं सामान जे जे काही मी आणलं आहे ते, कारण का त्यांना काहीच माहिती नव्हतं. मी सगळं माझ्या मनानेच सगळं सामान घेऊन आली होती आणि त्यांना मग सगळं एक्सप्लेन केलं की मला अशा अशा फळ्या लावायच्या आहेत अशा अशा प्रकारे. मग त्या प्रकारे त्यांनी लावून दिल्या आहेत बघा मला. आणि मग लाईटिंग कशा प्रकारे करायचं आहे ते सुद्धा त्यांना सांगितलं आणि तसं तसं मी सांगितल्याप्रमाणे त्यांनी मला करून दिलं आहे. तर त्यांना किचन मी सगळं त्या साईडचं मोकळं करून दिलं आहे, म्हणजे त्यांना काम करायला बरं ना. पण आता ते ड्रिलिंग वगैरे करताना भरपूर माती वगैरे सिमेंट पडलं आहे. तर आता त्यांचं काम तिथे चालू आहे.
मी उभं राहून राहून थकले म्हणून आता इथे येऊन जरा बसले. ही सगळी माझ्या डोक्याची उपज होती, माझंच डी आय वाय आहे हे. म्हटलं असं काहीतरी किचनमध्ये जरासं करूया, थोडंसं शू शोपीसेस वगैरे ठेवता येतील त्याच्यावर. असं जरा डोक्यात काही ना काही चेंजेस वगैरे चालू असतात माझ्या, थोडंसं काहीतरी चेंज करूया करूया त्या ह्याच्यानी. मग म्हटलं असं त्या दिवशी असंच मिशोवर सर्च करता करता मग त्या फळ्या दिसल्या, म्हटलं बघूया लावून, आता झाल्यावर कळेलच कसं दिसतंय ते. मला डेकोरेट पण करायचं आहे छानपैकी, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करीनच मी. तर आता चालू आहे काम, मी जरा बसते, रेस्ट करते, आराम करते जरा, पाय दुखायला लागलेत खूप उभं राहून राहून. चला थोड्या वेळाने बघू. आज सॅटर्डे आहे आणि माझा सग बहुतेक सगळा सॅटर्डे अख्खा माझा आता ह्या कामामध्येच जाणार आहे, कारण का अजून मी कचरा वगैरे काहीच नाही काढला. म्हटलं हे सगळं काम होऊन जाऊ देत, मग एकदमच सगळं करीन. तर बाकीचं सगळं आवरून घेतलं, जेवण बिवण करून घेतलं, जेवायचं आहे अजून. वाजलेत किती ते पण नाही बघितलं आहे मी. ओके, बारा वाज वाज वाजले, बरोबर बारा वाजलेत. तर बरोबर बारा वाजलेले आहेत आणि काम तिथे चालू आहे. ठीक आहे, थोडासा जेवणाला पण उशीर होईल, जेवून घेऊ, खाऊन घेऊ थोडंसं काहीतरी. आणि मग आता राज राज आणि मीच होत घरात. आता बघूया कधीपर्यंत होतं यांचं काम. आता लाईट लावण्याचं चालू आहे, फळ्यांचं फिक्सिंग तर झालं आहे, लाईट्स लावायच्या आहेत फक्त, एल ई डी लाईट्स. तर ते सगळं फिटिंग वगैरे मी घेऊन आलं आहे, तुम्हाला दाखवलं ना, तर आता ते फक्त लावून घ्यायचं आहे. आणि जेवण बिवण झालं का मग आवरू, आवरून मग तुम्हाला मस्त डेकोरेट करून वगैरे, मला वाटतं संध्याकाळ होणार आहे सगळं होई होईपर्यंत. डेकोरेट करायला तर संध्याकाळच होणार आहे. आणि मग करून टाकेन. बाकीची पण भर बरीचशी कामं आहेत, ती पण आवरायची आहेत मला. ठीक आहे, आता रेडी झाल्यावर दाखवते तुम्हाला. ओके, तर काम झालेलं आहे, अशा प्रकारे लावले. आणि आता मी स्विच ऑन करते. येस, छान वाटतंय ना. ह्या फळ्या अशा एल शेपमध्ये लावून त्याला खालून असे लाईट्स लावलेले आहेत, खालच्या फळीला पण लावलेत. संध्याकाळ झाली, सगळं आवरता आवरता. आता मला अजून ह्याच्यावर नीट मी विचार करते कसं सजवून ठेवायचं आहे ते. चहा ठेवला इकडे एकीकडे, चहा वगैरे पिणार तोपर्यंत विचार करते कसं सजवायचं आणि मग तुम्हाला दाखवते.
तर माझं सगळं आवरता आवरता संध्याकाळ झालेली आहे ऑलमोस्ट, पण ॲट लास्ट माझं काम झालेलं आहे. तर आता मी एक तुम्हाला क्विक व्ह्यू देते की कसं काय मी त्या फळ्या, जे माझं अरेंजमेंट होतं, मी घाबरतच होती, म्हटलं खूप जास्त गिचमिड नको वाटायला. परत कसं किचन माझं छोटंच आहे, जास्त मोठं नाही आहे, ठीकठाक आहे म्हणजे, पण तर मग म्हटलं ह्याच्यात गिचमिड वगैरे व्हायला नको जास्त. आणि कसं दिसतंय, मी अगदी लेंथ आणि विड्थचा अगदी खूप जास्त विचार करून या फळ्या ऑर्डर केल्या होत्या, पण आता लावल्यानंतर मला तरी ते खूप छान वाटतंय. आता तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा. घामाघूम झाली आहे मी अगदी, कारण का ते सगळं ना सिमेंट वगैरे धूळ माती उडते ना, त्याचं सगळं आवरता आवरताच नाकेनऊ होऊन जाते. तर आता तुम्हाला एक क्विक रिव्ह्यू दाखवते कशा दिसत आहेत त्या फळ्या ठोकलेल्या. तर माझ्या किचनचा कॉर्नर हा असा दिसतोय. ह्या अशा एल शेपमध्ये फळ्या मी लावून घेतल्या हे बघा, आणि त्याला लाईट्स पण लावून घेतलेत. मगाशी मी तुम्हाला दाखवलंच लाईट्स वगैरे फळ्या ठोकल्या, पण आता मी सगळं सामान वगैरे नीट अरेंज केलं आहे, किचन जरा आवरून घेतलं आहे. तर अशा प्रकारे हे सगळं शेल्फ माझं ऑलरेडी माझ्याकडे ना अशा छोट्या छोट्या काचेच्या बरण्यांचं एवढं सारं कलेक्शन आहे ना की काय विचारायला नको. काय काय छोटं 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 वस्तू लागतच असतात ना किचनमध्ये, त्यामुळे हे सगळं असं झालेलं आहे की कलेक्शन माझ्याकडे. तर ते मी रोजच वापरत असते. हे तर माझं रोजचंच आहे. आणि हा असा आहे किचन ओटा. आत्ताच सगळं आवरून झालं आहे, थोडीशी भांडी आहेत ती मला आवरायची आहेत आता. हे असं छानसं प्लांट इथे माझ्या खिडकीत ठेवलेलं असतं. बाहेर तुळस आहे अशी किचनच्या खिडकीमध्येच ठेवलेली. आणि हे आहे माझं शेल्फ. तर हा इथे गॅस आहे आणि इकडे शेल्फ लावलेले आहे. तर इथे मी मीठ मसाला अशा बरण्या ठेवल्या आहेत. आता ह्या बरणीत काय ठेवायचं ते नंतर विचार करूया. इथे मिसळण्याचा डबा आहे, हा चपातीचा डब्बा आहे, हा एक थर्मास आहे आणि ही क्यूटशी बाटली मी तुम्हाला दाखवलेली, मी मिशोवरून शॉप केली होती ही. तर कशी दिसते, छान वाटते ना इकडे. हा एक ट्रे ना, वुडन ट्रे, तो पण मी मिशोवरूनच घेतलेला. मिशोवरून घेतलेला का ॲमेझॉनवरून आता मला लक्षात येत नाही आहे, पण मिशो किंवा ॲमेझॉनवरूनच मी घेतलेला. नाही सॉरी, ॲमेझॉनवरूनच घेतलेला हो. अशी ही छोटीशी चहाची केटल आहे, त्याच्यामध्ये झाड आहे, तर ते पण ठेवलं आहे, असं शो करून ठेवलेलं आहे मी. हे नेहमीच असतं ना इथे, ते परत तिथे लावून टाकलं आहे. असं वर पण एक शोचं छोटंसं प्लांट ठेवलं आहे. हे बास्केट आहे, त्याच्यात लसूण ठेवलं आहे मी ॲक्च्युली.
आणि हे पण माझं असायचंच, कॉर्नर पीस होते ना माझे इकडे, असे कॉर्नर पीस होते, तर त्याच्यावर हा एक फ्लॉवर पॉट मी ठेवलेला असायचाच. तर तो पण आता स्वच्छ धुवून वगैरे फुलं परत ठेवला आहे मी तिथेच, कारण का त्या कोपऱ्यातच छान वाटतो. कारण का वरती हे गॅसचं मीटर आहे ना, तर ती लाईन गॅसची जी जाते ना ती लपली जाते, म्हणून मग मी मोस्ट ऑफ the म्हणजे नेहमीच माझं ते तिकडे फ्लॉवर पॉट असतं. ह्या दोन छोटूशा क्यूटशा बरण्या पण ठेवलेल्या आहेत मी सिरॅमिकच्या इकडे. तर हा आहे त्याचा ओव्हरऑल लुक माझ्या किचनचा. ओव्हनला मला दुसरीकडे जागा नाही, असं वॉल माउंटिंग करून घेतलेलं आहे मी ऑलरेडी त्याला पहिल्यापासूनच. आणि ह्याचे लाईटचं बटन मग इथेच ठेवलं आहे, जेव्हा केव्हा मिक्सर लावायचं असेल तेव्हा मला बंद करता येईल. आणि कारण का हा हाय व्होल्टेजचा पॉईंट आहे आणि हा नॉर्मल पॉईंट आहे, तिथे मी हे केलं आहे. किंवा थ्री पिन लावूनसुद्धा मला करता येईल तसं. हे इकडे अगदी रेग्युलर म्हणजे सतत लागणारे जे चमचे आहेत ना ते मी इथे ठेवलेले आहेत. जसं की लाटणं वगैरे रोज सकाळी लागतं ना जे पटकन, ते मी इथे ठेवलं आहे. टिश्यू पेपर ठेवलेला आहे. इथे दगडी बत्ता आहे. हे कांदे आहेत, हे आता मी माझ्या माहेरी गेलेली ना तिथून कांदे घेऊन आले. परत मला एक फेरी टाकावी लागलेली, तर तेव्हा घेऊन आले मी रसायनीहून. तर छान दिसले, अगदी मोठा कांदा आहे बघा, केवढा मोठा कांदा आहे ना, तर छान वाटला म्हणून घेऊन आले. पाच किलोच आणले फक्त. तर अशा प्रकारे अरेंज केलेलं आहे. इथे माझ्या तेलाच्या वगैरे वाट बरण्या असतात ह्या, हे रेग्युलर, हे ह्याच्यामध्ये माझं देवाचं तेल असतं. माझी स्प्रे बॉटल पण मी मागवलेली, तुम्ही बघितलं ना, अजून मला ठेवायची आहे ती, धुतली नाही आहे मी, मिशोवरून मागवलेली ना, तर तीसुद्धा आता ठेवायची आहे मला. इथे लायटर वगैरे हे सगळं ठेवलेलं असतं, पक्कड असते. हा स्पून रेस्ट आहे, हे पण मी मिशोवरूनच घेतलेलं. दोन स्पून रेस्ट आले होते मला त्याच्यात मिशोवरून. तर त्याची पण आता मला किंमत आठवत नाही आहे, पण तुम्हाला जर लिंक हवी असेल तर मला सांग, विचारा, म्हणजे तसं सांगा, तर मी तुम्हाला लिंकसुद्धा पाठवेन. तर हा असा ओव्हरऑल लुक आहे माझ्या किचनचा. तर कसं वाटतंय म्हणजे हा कॉर्नर जो मी आता मी बनवला तर तो तुम्हाला आवडला का मला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे मलाही जरा समाधान मिळेल ना की बाबा मी जे केलं ते माझं डिसिजन काही चुकलेलं नाही. खूप जास्त गिजमेडं नाही ना वाटत आहे, म्हणजे असं मला जस्ट वाटत होतं पण तेवढी नाही वाटत आहे ॲक्च्युली. पण आता कॅमेऱ्यात किती जस्टिफाय होत आहे ते मला माहिती नाही कसं दिसतंय ते, ठीकठाकच दिसत असेल.
तर हे अशा प्रकारे इथे फिल्टर माठ असतो पाण्याचा, तिथेच मागे मी चॉपिंग पाट पॅड ठेवलेले असतात. हे इथे सुद्धा बरण्यांसाठी मी फार पूर्वीच करून घेतलं, आठ नऊ वर्षांपूर्वी. तर इथे चहा साखरेच्या वगैरे बरण्या असतात, गूळ वगैरे. आणि ह्या अशाच हे काही फळं वगैरे आणली का हे असे छोटे छोटे बास्केट लागतात ना, तर मी इथेच हँग करून ठेवले. ते दिसायलाही छान दिसतात आणि पटकन वापरायलाही मिळतात. हा इथे पण एक कबर्ड आहे माझं छोटंसं, आणि त्याला हा असा ब्लॅकबोर्ड लावलेला आहे. मला जे काय आणायचं असतं ना घरातलं संपलं आहे ना, ते मी ह्याच्यावर लिहून ठेवते, म्हणजे बाहेर जाताना पटकन लक्षात येतं आणि बघून आणायचं. अक्षर बघू नका, अगदी फार <laughs> काही काही कसं तरी लिहिलेलं आहे. तर आणि इथे ही इलेक्ट्रिक केटल असते माझी पाण्याची, लागत असते ना गरम पाणी वगैरे जेवणाला आपल्याला लागतं तेव्हा. तर हे अशा प्रकारे अरेंज केलेलं आहे घर. तर बराच वेळ झाला मी हे सगळी साफसफाई, कारण का सगळीकडे धूळ उडाली होती ना, माती माती झालेली, ते बराच वेळ मी साफ करत होते. तर मैत्रिणींनो, कसं वाटलं माझं हे डी I Y? तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटते तुम्हाला माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.